उत्तर नागपूरचं गड राखण्यात नितीन राऊत जे यंदाही जे आहे ते यशस्वी ठरले आहे. उत्तर नागपुरात जे आहे नितीन राऊत यांनी बाजी मारलेली आहे. सर, काय सांगणार? सर्वात पहिले अभिनंदन आपलं, आपण जे आहे उत्तर नागपुरात जिंकून याची प्रथा कायम ठेवलेली आहे, काय सांगाल?
मी आभारी आहे आपला सर्वांचा. पण सगळ्यात महत्त्वाचं या ठिकाणी असं आहे की उत्तर नागपूरच्या जनतेने माझ्यावर अत्यंत जीवापाड प्रेम केलं आणि त्यांनी दाखवून दिलं की भारतीय जनता पक्ष कितीही चक्रव्यूह रचो, कितीही माझ्या विरुद्ध उमेदवार उभे करो, ही मॅच तर आम्ही जिंकणार. त्यांनी 20-20 सारखी मॅच या ठिकाणी खेळली आणि प्रत्येक बॉलवर छक्केच मारण्याचा प्रयत्न आमच्या योद्ध्यांनी या ठिकाणी केला. त्यामुळं हा विजय या ठिकाणी संपादित मला करता आला. हा विजय माझा एकट्याचा नाही, तर हा समस्त उत्तर नागपूरच्या जनतेचा आहे, आमच्या टीमचा आहे. प्रत्येकाने, मग तो लहान असो मोठा असो, लहान्यांनी तर एखादी गिलेरी जसं काम करते तशा प्रकारे या ठिकाणी काम केलं आहे आणि हा विजय संपादित करण्यामध्ये यश खेचून आणलेला आहे.
वोट डिवायडेशनचे पॉलिटिक्स जे आहे उत्तर नागपुरात करण्याचा प्रयत्न झाला. आपले जे आहे काँग्रेसचे नेते मनोज सांगोडे BSP कडून निवडणूक लढतात आणि मतही चांगल्या पद्धतीने घेतात आणि त्याचाच फायदा कदाचित भाजपला होईल असा अंदाज होता, ते करू शकले नाही.
भाजपाने आपली खेळी पूर्ण केली होती. एका काँग्रेसच्या उमेदवाराच्या विरुद्ध त्यांनी 25 उमेदवार उभे केले होते, एक उमेदवार उभा केला नव्हता. ज्या ज्या पक्षाचे उमेदवार होते तेही त्यांचेच होते आणि स्वतंत्र उमेदवारही त्यांचेच होते. सर्वांना त्यांनी सगळं साहित्य सामुग्री सगळी देऊन त्यांना पैसा सुद्धा पुरवून त्यांनी ही निवडणूक लढण्याचा प्रयत्न केला. त्यामुळं 1 विरुद्ध 25 अशा उमेदवाराविरुद्धची ही लढत होती आणि आमचे कार्यकर्ते, माझ्यावर प्रेम करणारी जनता, हे सर्व त्यांनी ओळखलं आणि त्यामुळं हा निर्णय आज आपल्याला बघायला मिळतो आहे.
उत्तर नागपुरात जरी आपण जिंकले, आपण जे गुलाल उधळला, मात्र आपण महाराष्ट्रात बघितलं तर काँग्रेस जे आहे मात्र 16 जागेवर जिंकू शकली असं नेमकं चित्र सध्या तरी आहे. काय सांगाल, लोकसभेत एकंदरीत जवळपास 14 खासदार आपले असतात आणि नंतर विधानसभेत मात्र 16 आमदारावर आपण थांबून जातं. काय नेमकं चेंज झालं 4 महिन्यात?
नाही, एक असं आहे की 4 महिन्याचा बदल नाही आहे. हा बदल आपण बघितला असेल की मतदान जे झालं, मतदान झाल्यानंतर त्याचा फायनल टक्केवारी त्याची आली, त्यानंतर दोनदा ती टक्केवारी बदलवण्यात आली. हरियाणामध्ये याच्यापूर्वी असं घडलं, लोकसभेतही अशा प्रकारे घडलं आणि ही टक्केवारीचा जो बदल आहे ज्यामध्ये मतदान वाढलं 2.5 पूर्णांक, हे टक्केवारी काही सोपी टक्केवारी नाही आहे आणि यांनी निश्चितच या आपल्या निर्णयामध्ये तो बदल झाला आहे. त्यामुळे हे चित्र आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. मशीन मनी आणि मॅनपॉवरचा सर्रास उपयोग या ठिकाणी करण्यात आलेला आहे.
तुम्हाला असं वाटतं का की हे जी निवडणूक आहे किंवा आता बच्चू कडू यांनी स्पष्टपणे म्हटलं आहे की ईव्हीएमच्या विरोधात मी आता आंदोलन उभारणार आहे, अशी नेमकी भूमिका काँग्रेसची असणार आहे का?
ते आमचे पक्षश्रेष्ठी ठरवतील. आता याची पूर्ण कारण मीमांसा या निवडणुकीची की या निवडणुकीत आम्हाला कमी जागा कशा मिळाल्यात, आम्ही का पराभूत झालो, निवडून येणारे उमेदवार सुद्धा का पडलेत, याचा सगळा विचार त्या ठिकाणी करावा लागेल. त्यावर आम्हाला स्वतःचा आढावा घ्यावा लागेल. त्यानंतर आम्ही निर्णयाप्रत येऊ. ही लढाई आहे आणि या युद्धामध्ये आम्हाला आपली अस्त्रशस्त्रांचा सगळ्यांचा वापर करून याचा सामना करावा लागणार आहे.
सभागृहात आता विरोधी पक्षच नसणार आहे असं नेमकं चित्र तरी या निवडणुकीनंतर असणार आहे. आता आपण जे आहे भाजप काँग्रेसचे एक वरिष्ठ नेते आहात, आपल्यावर जिम्मेदारी वाढणार आहे. सभागृहात कशा पद्धतीने विरोध दाखवणार आहे आपण जे आहे भाजपचा?
आता विधिमंडळ काँग्रेस पक्षाची आणि महाविकास आघाडी काँग्रेस पक्षाची बैठक होईल. त्यामध्ये जे निर्णय होतील त्या अनुषंगाने आम्ही आमच्या कशा पद्धतीने विधिमंडळात लढत द्यावी, कशा पद्धतीने काम करावं या संबंधीची समीक्षा करू आणि त्यावर योग्य त्या दिशेने कारवाई करण्याचा प्रयत्न करू.
खूप खूप धन्यवाद सर, अभिनंदन आपलं. आपण जे उत्तर नागपूरचा गड राखलाय.